MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, मी MAHARASHTRA POLICE TIMES प्रतिनिधी. आज आपण तुळजापूरमध्ये आलेलो आहोत. आज आपल्या संकट महाराज आलते. आज अ, विद्यार्थ्यांसाठी बस चालू करण्यासाठी आज अ, आणि निवेदन देते. का निवेदन देतं नेमका, म्हणजे कशासाठी देतं?
कसं आहे, लोहारा ते उंडरगाव हे चा चार महिन्यापूर्वी आम्ही रामचंद्र शिंदे तुळजापूर आगार प्रमुख यांना दिलेलं होतं, परंतु अद्यापर्यंत कार्यवाही किंवा अपडेट तर झालेली नव्हती. त्यासाठी आज अ, विभागीय आगार प्रमुख धाराशिव यांना पी टी ऑफि ऑफिसर अ, दीक्षित साहेब यांना कॉलवरून बोललो की आता कॉलेज चालू होते अकरावीच्या विद्यार्थ्याचं, तरी एस टी बस चालू व्हावी, कारण त्या ठिकाणी खूप बस महत्त्वाची आहे, विद्यार्थ्यांचा वेळ वाचेल आणि त्याचबरोबर तालुक्याचं ठिकाण आहे लोहारा आहे उंडरगावपासून, तर बाजार असतो, त्याचबरोबर तहसीलची कामं व दवाखाना व इतर सरकारी कामं व इतर ह्याच्यासाठी आवश्यक आहे एस टी.
हॅलो नको, हॅलो नको, तसं हॅलो नको.
आणि कारण ज्येष्ठ असतात, काही लेडीज असतात, तर यासाठी पाठपुरावा म्हणून या ठिकाणी मी केलेला आहे. आणि नक्कीच दीक्षित साहेब किंवा अभय देशमुखजी या आणि आगार प्रमुख हे लक्ष देतील आणि द्यावं, कारण अ, प्रवाशांच्या हितासाठी आपलं हे एस टी महामंडळ आहे. तर नक्कीच या ठिकाणी हे सेवा म्हणून त्या ठिकाणी म, कार्यतत्परता दाखवतील अशी आशा बाळगतो. आणि त्यांनी हे जर स सक्सेसफुली यशस्वी आणलं तर त्यांचे नक्कीच एक गुणकौतुक साधू संन्यासी या नात्याने व गावकऱ्यांच्या मार्फत सुद्धा आम्ही करणार आहोत. धन्यवाद, आभार. जय सदा सदाचारी मानवता.
म्हणजे तुम्ही निवेदन किती तारखेला देता एस टी म्हणजे चालू होण्यासाठी विद्यार्थ्यांसाठी?
एक एक चार चार पाच महिने होऊन गेले, परंतु अद्यापर्यंत झालेलं नव्हतं. परंतु पाठपुरावा म्हणून या ठिकाणी आता मी कॉल केले होते आणि अ, त्याचं एक दोन दिवसात अ, आम्ही त्याचा रिपोर्ट सांगतो असं बोललेत मला. हं.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.